नमस्कार, Meena's kitchenमध्ये तुमचं सर्वांचं मनापासून स्वागत आहे. मी आज तुम्हाला दाखवणार आहे लिंबू मिरची आणि कारल्याचं लोणचं. त्यासाठी मी पावशेर लिंब, पावशेर मिरची आणि पावशेर कारले स्वच्छ धुवून पुसून घेतलेले आहेत. कारले पण मी पहिल्यांदाच नळाखाली स्वच्छ धुवून घेतले आणि मग पुसून कापलेले आहेत. म्हणजे त्यातलं पाणी पण त्या कारल्यामध्ये जाऊ द्यायचं नाही, म्हणून अगोदरच धुवून घ्यायचेत आपल्याला कारले. आणि कढीपत्ता देखील मी स्वच्छ धुवून घेतलेला आहे. चला मग आता कारल्याचं लिंबाचं लोणचं कसं करायचं ते आपण बघूया. सुरुवातीला आपण कढईमध्ये तेल टाकलेलं आहे. लिंबू मिरचीच्या लोणच्याला आपण फोडणी देत आहोत. तेल तापलं की त्यामध्ये आपण घालणार आहे 1 चमचा मोहरी. ती चांगली तडतडली की मग आपण त्यामध्ये घालणार आहे जिरं. आता आपण टाकले आहे जिरे. त्यानंतर घालत आहोत थोडा कढीपत्ता. कढीपत्ता झाला आहे. आपण त्यामध्ये टाकत आहोत थोडासा हिंग आणि हिंग टाकून झालाय आणि जास्तीची आपण हळद घालत आहोत. 2 चमचे फुल भरून हळद घातली आणि त्यामध्ये घालत आहोत लिंबू मिरची. आणि टाकत आहोत कढीपत्ता कारली.
आणि आता टाकणार आहोत मीठ. 2 चमचे, 2.5 चमचे, 2-2.5 चमचे मीठ घातलं, म्हणजे त्याची फोडणी थोडंसं पाणी सुटेल त्याच्यामध्ये, मिठाचं पाणी, आणि त्याने लिंबू मिरची कारले थोडंसं शिजून निघेल. आणि त्याला 5-10 मिनटं आपण कढईवर झाकण ठेवून वाफळू देणार आहोत. हे बघा, कढईवर आपण आता झाकण ठेवत आहोत आणि थोड्या वेळ त्याची वाफ येऊ देणार आहे, म्हणजे कारलं आणि मिरची लिंबू थोडंसं पटकन शिजून जाईल. हे बघा, आपलं लिंबाचं लोणचं फारच सुंदर झालेलं आहे. त्याला पाहूनच माझ्या तोंडाला तर पाणी सुटले. पण त्यामध्ये मी टाकत आहे थोडासा एका लिंबाचा रस, कारण लिंबू मिरचीचं लोणचं आपल्याला जास्त टिकलं पाहिजे आणि झटपट शिजून खायला तयार व्हायला पण पाहिजे. मी एकच लिंबाचा रस घातलाय आणि अजून 5 मिनिटं त्याला झाकण ठेवून मी वाफळू देणार आहे.
लोणच्यावर आपण झाकण मारून ठेवलं होतं, त्यामुळं लोणच्याला आता चांगल्या प्रकारचं पाणी सुटलेलं आहे आणि त्या पाण्यात आपण शिजवून पण घेतलं झाकण्याच्या वाफेमध्ये थोडंसं. आता आपलं लोणचं हे 1-2 दिवसात खायला तयार होईल. आणि जास्त जर आपल्याला लोणचं टिकवायचं असेल तर आपण त्याच्यात सोडियम बेन्झोएट टाकलं तरी चालेल, पण हे इतक्या दिवस शिल्लक राहतच नाही, कारण आमच्याकडे तर सर्वांनाच खूप आवडतं. त्यामुळं लवकरात लवकर आम्ही हे संपवून टाकतो, म्हणून 10-12 दिवसातच संपून जातं. त्यामुळे सोडियम बेन्झोएट टाकायची वेळच आमच्यावर येत नाही. अशा प्रकारे आपलं लोणचं खाण्यासाठी तयार झालेलं आहे. अशा पद्धतीने आपलं लिंबू मिरची कारल्याचं लोणचं खूप सुंदर तयार झालेलं आहे. ह्या लोणचं एखाद्या दिवशी आपल्याला भाजी जरी नाही आवडली तरी आपण लिंबू मिरची कारल्याबरोबर सहज 2 पोळ्या खाऊ शकतो. आता थोड्या वेळाने थंड झाल्यानंतर, पूर्णपणे गार झाल्यानंतर मग आपण ते बरणीत भरून ठेवणार आहे. तुम्हाला दाखवायसाठी म्हणूनच मी थोडंसं डिशमध्ये काढून आणलं आहे. हा संपूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल तुम्हा सर्वांना धन्यवाद.